सो हॅलो फ्रेंड्स, आज आपण एक अशी चटणी बनवतोय जी की जेवताना तुम्हाला तोंडी लावण्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे आणि एकदा तो जर तुम्ही बनवली ना तर नेहमी बनवत राहाल अशी ही चटणी आहे. झणझणीत झालेली आहे, अगदी पटकन होणारी अशी चटणी आहे. चला सुरू करूया लगेचच. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत. कांदे आपल्याला या चटणीसाठी अगदी बारीक कापून घ्यायचे आहेत. तर बारीक मी कापून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण टाकूया आता एक छोटा टेबलस्पून इतकं काश्मीरी लाल मिर्च पावडर. ही मसाला जो आहे तो माझा थोडासा तिखट आहे. चवीपुरते मीठ आणि एक मोठा चमचा बेसन पीठ जे की मी रोस्ट करून घेतलेलं आहे. तव्यावर थोडंसं भाजून घेतलेलं आहे. भाजल्यामुळे त्याचा जो खमंगपणा आहे तो खूप छान आपल्या या चटणीला देणार आहे. सोबतच आपण अजून एक फ्लेवर ॲड केला आहे, तो म्हणजे लिंबाचा रस. नक्की आवर्जून तुम्ही टाका हे सगळे फ्लेवर्स, एकदम छान आपली चटणी होते. सगळ्यांना आपण आता मिक्स करून घेऊया एकदम व्यवस्थित. आपल्या घरात असे भरपूर जण असतात ज्यांना खूप जास्ती असं स्पायसी खायला आवडतं, तर काही जणांना असं नॉर्मल खायला आवडतं. तर अशा वेळेस जर अशी चटणी असेल आपल्या घरामध्ये आणि एकदम दररोज तुम्ही बनवू शकता, पटकन बनवू शकता, तर अशी चटणी नेहमी तुम्ही बनवून बघा, खूप छान तुम्हाला आवडेल. तर चला आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर मी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. तर कोथिंबीरीची पाने देखील आपण याच्यामध्ये ॲड करायची आहे. कोथिंबीर पुदिना दोन्ही तुम्ही ॲड केलं तरी चालेल. मी आता सध्या कोथिंबीर करते. मिक्स करून घेऊया आपण हे सगळं. चटणी आपली एकदम छान मस्त तयार झालेली आहे आणि आता आपल्याला याच्यावर फोडणी घालायची आहे. तर मी गॅस चालू करून तेल गरम करून घेतले. त्याच्यामध्ये मी चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. हिंगाची फोडणी आपण घालतोय. ते तेल आपलं गरम गरम याच्यावर टाकून घ्यायचं. जर तुम्हाला याच्यामध्ये मोहरी टाकायची असेल तर तुम्ही ते देखील टाकू शकता, पण मी याच्यामध्ये टाकलेली नाहीये. आता तेल टाकल्यावर एकदम छान मस्त मिक्स करून घेऊया. खूप सुगंध दरवळतोय फ्रेंड्स, जे हिंगाची आपण दिली ना फोडणी, त्यामुळे खूप छान फ्लेवर आता आपल्या चटणीला येणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसते. सगळं काही व्यवस्थित मिक्स करूया आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते आता मी.
जेवताना समजा हा बघा, जेवताना समजा असा एक.
हे बघा, तर अशी आजची आपली झणझणीत चटणी वरण भात सोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता आणि इतकी अप्रतिम लागते ना की एकदा का तुम्ही ही बनवली की तुम्हाला नेहमीच बनवावीशी वाटेल, कारण खूप सरळ साधी सोपी आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही शेअर करा, जेणेकरून ते देखील ही चटणी अशी बनवू शकतील जी की एकदम पटकन अशी बनते. तर आवडली असेल आजची रेसिपी तर नक्की लाईक करा आपल्या या रेसिपीला आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर त्यांनी देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण लवकरच उद्या नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.